हॅलो स्टुडंट्स, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. स्टुडंट्स, आज आपण मुघल सत्तेचा ज्यांनी पाया घातला म्हणजेच मुघल सत्तेचे संस्थापक बाबर यांच्याविषयी माहिती घेणार आहोत. चला तर मग आपण आपल्या लेक्चरला सुरुवात करूया. पहिल्यांदा आपण त्यांची पार्श्वभूमी पाहूया. बाबरची पार्श्वभूमी. बाबरचे पूर्ण नाव जहिरुद्दीन मोहम्मद बाबर असे होते. बाबरचा जन्म चौदा फेब्रुवारी चौदाशे शहाऐंशी रोजी मध्य आशियातील फरगाना खोऱ्यातील सध्याचे उझबेकिस्तान येथील अंदिजान शहर येथे झाला. ठीक आहे. त्यांच्या वडिलांचे नाव उमर शेख मिर्झा असे होते. तैमूर लंगांचा ते पाचवा वारसदार होते. ठीक आहे. तर आईचे नाव कुल्हा निगार खानुम, मंगोल शासक चंगेज खानची चौदावी वारस होती. हे सर्व प्रश्न जवळपास यातले स बऱ्यापैकी प्रश्न आपल्याला विचारले जातात. जसे की बाबरचे पूर्ण नाव, बाबरचे व कितवा तैमूर लंगचा कितवा वारसदार किंवा चंगेज खानचा कितवा वारसदार, हे प्रश्न येतात. बहुत खूप सारे प्रश्न यातून येतात. ठीक आहे. बाबर भारतात येण्यापूर्वी फरगनाचा राजा होता. तो वयाच्या बाराव्या वर्षात असतानाच तो गादीवर बसला होता. उझबेक आक्रमणामुळे त्याला वड वडिलोपार्जित सिंहासन सोडावे लागले आणि पंधराशे चारमध्ये त्याने काबूल जिंकले. तिसऱ्यांदा समर्थ गमावल्याचे गमावल्यानंतर म्हणजे काबूल गमावल्यानंतर त्याने त्याचे पूर्ण लक्ष भारताकडे वळले. त्याला भारतातील राजकीय परिस्थितीची जाणीव होतीच, कारण बाबरला पंधराशे तेवीसमध्ये आलम खान लोधी, पंजाबचा राज्यपाल दौलत खान लोधी आणि इब्राहिम लोधीचा काका जो अल्लाउद्दीन लोधी यांनी दिल्लीवर आक्रमण करण्याचे आमंत्रण दिले होते. बाबरने भारतात आल्यानंतर एकूण चार लढाया केल्या. त्यापैकी पहिली म्हणजे पानिपतची पहिली लढाई पंधराशे सव्वीसमध्ये, त्यानंतर खानवाची लढाई पंधराशे सत्तावीस, चंदेरीची लढाई पंधराशे अठ्ठावीस आणि घागराची लढाई पंधराशे एकोणतीस. ठीक आहे. आता आपण पानिपतची पहिली लढाई याविषयी माहिती घेणार आहोत. यातून सुद्धा खूप सारे क्वेश्चन मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, उत्तर तुम्हाला, आणि यातून तुम्ही लक्ष देऊन ऐकला तर तुम्हाला एम सी क्यूज यातून काढून तुम्ही मोस्ट इम्पॉर्टंटमध्ये आपले पी वाय क्यू काढू शकताय. ठीक आहे. चौदा एप्रिल पंधराशे सव्वीस रोजी हरियाणा राज्यातील पानिपत शहरात अफगाण योद्धा बाबर आणि दिल्लीचा शासक इब्राहिम लोधी यांच्यात लढाई झाली. बाबरने प्रचंड तयारी करून भारतावर आक्रमण केले. त्याने प्रथम पंजाब प्रांतावर आक्रमण केले आणि पंजाबचा सुभेदार दौलत खान लोधी याचा पराभवसुद्धा केला, त्याला कैदेत टाकले. त्यानंतर त्याने दिल्ली जिंकण्याचा निर्णय घेतला आणि पानिपत येथेच आपला तळ ठोकला. आता त्याचवेळी दिल्लीचा जो शासक होता इब्राहिम लोधी, इब्राहिम लोधी. त्याची सत्ता होती त्या दिल्लीमध्ये, त्यामुळे दिल्लीवर आक्रमणे होणार म्हणून इब्राहिम लोधीने पण युद्धाची तयारी केली आणि पानिपतच्या मैदानावर एकवीस एप्रिल एक पंधराशे सव्वीसला सकाळी नऊ वाजता बाबर आणि इब्राहिम लोधी यांच्यात युद्ध सुरू झाले. पानिपतच्या पहिल्या युद्धामध्ये बाबरने उझबेक युद्धनीती तुलगामा पद्धतीने तोफा सजवून उस्मानी विधीचा प्रयोग केला आहे. उस्मानी विधी म्हणजेच दोन दगडांच्या मध्ये व्यवस्थित जागा सोडून त्यामध्ये गन ठेवायच्या आणि त्यातून तोफा उडवायच्या. ठीक आहे. बाबरने स्वतः युद्धरचना केली होती. लढाईत बाबरची तोफखान्याचे नेतृत्व उस्ताद अली आणि मुस्तफा खान तुर्क या दोन अधिकाऱ्यांनी केले होते. हे सुद्धा क्वेश्चन विचारला गेलेला आहे की बाबरने पानिपतच्या युद्धात बाबरचे तोफखान्याचे नेतृत्व कोणी केले होते. ठीक आहे. दुसरीकडे इब्राहिम लोधीसुद्धा स्वतःहून आपल्या सेनेचे नेतृत्व करीत होता, पण इब्राहिम लोधी हा पारंपरिक पद्धतीने युद्ध लढत असल्यामुळे युद्ध दुपारी तीन वाजता संपले. युद्धात बाबरने इब्राहिम लोधीचा पूर्णपणे पराभव केला. इब्राहिम लोधी रणांगणावरच मृत्यू पावला आणि या युद्धात इब्राहिम लोधीला मदत करणारा ग्वाल्हेरचा राजा विक्रमजीत हा सुद्धा मारला गेला आणि दिल्लीत बाबरची सत्ता प्रस्थापित झाली. ठीक आहे. आता युद्धात रणांगणावरच मारला गेलेला शासक हा म्हणजे इब्राहिम लोधी, हा सुद्धा प्रश्न येऊन गेलेला आहे. ठीक आहे. आता दुसरी लढाई म्हणजे खानवाची लढाई, बाबर विरुद्ध मेवाड शासक राणा संगा यांच्यामध्ये ही लढाई झालेली आहे. तिसरी लढाई बाबर विरुद्ध मेदिनीराय, चौथी लढाई घागराची लढाई बाबर विरुद्ध अफगाण सरदार मेहमूद लोधी यांच्यासोबत झाल्या. पण पारंपरिक पद्धतीने या सर्व लढाया लढल्यामुळे इथे सर्वांचाच पराभव झालेला आहे आणि यामध्ये बाबर हा विजयी झालेला आहे. बाबरने या युद्धातूनच आपले राज्य असे मजबूत केले आणि त्याची युद्धनीती आणि तोफांचा वापर करण्याची पद्धत त्यावेळेला एक क्रांतीच होती. बाबर एक शानदार लेखक पण होता. त्याने आपले चरित्र बाबरनामा किंवा तुजुके बाबरी हे पर्शियन आणि तुर्की भाषेत लिहिलेले आहे. तसेच तो कवी आणि निसर्गप्रेमीसुद्धा होता. आपल्याला बाबरच्या कहाणीतून शिकता येते की युद्ध फक्त तलवारीने केले नाही पाहिजे, तर आपली बुद्धी, विचार यांनीसुद्धा आपण इतिहास बदलू शकतो. सव्वीस डिसेंबर पंधराशे तीसमध्ये आग्रा येथे बाबरचा मृत्यू झाला. प्रथम त्याला आग्रा येथे चौबुर्जी येथे दफन करण्यात आले होते. नंतर त्याच्या इच्छेनुसार अफगाणिस्तानात काबूल येथे बागे बाबर गार्डन, ठीक आहे, या ठिकाणी दफन करण्यात आले. ठीक आहे, इथं मिस्टेक झाले. बाबरच्या मृत्यूनंतर त्याचा मुलगा हुमायून हा उत्तराधिकारी बनलेला आहे. तर स्टुडंट्स, तुम्हाला यामधून खूप सारे एम सी क्यूज किंवा महत्त्वाचे तुम्हाला वाटणारे प्रश्न यातून उत्तर मिळू शकतात. आणि तुम्ही तुम्हाला जर यातून तुम्ही का हे वाचताना किंवा ऐकताना तुम्ही आपल्या नोट्समध्ये हे लिहून ठेवा, तुम्हाला परीक्षेच्या वेळेस, रिव्हिजनच्या वेळेस खूप उपयोगी पडणार आहे. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की मी तुमच्यासाठी काय एम सी क्यूज बाबर याविषयी किंवा मुघल सत्ता सत्ताधीश जे होते त्यांच्याविषयी दे देऊ, तर तुम्ही तसं मला कमेंटमध्ये सांगा. ठीक आहे स्टुडंट्स, I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. Please like, share and subscribe. Thank you.